नमस्कार मंडळी, ज्यांना महाराष्ट्रातले पत्रकार राजकीय वस्ताद असे संबोधतात ते sharadpawar इतके बिथरले काय? असं काय झालंय की त्यामुळे sharadpawar यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर टोकाची टीका केलेली आहे. अगदी काही आठवड्यांपूर्वीच्या घटना जर तुम्ही बघितल्यात तर असं म्हटलं जात होतं की sharadpawar हे महायुतीत सहभागी होणार आहेत. sharadpawar हे दिल्लीला गेले होते, ते अमित शहांना भेटले, भेटले नाही भेटले यावर देखील चर्चा होती. मग दुसऱ्या दिवशी बातमी आली की अदानी यांच्या घरी sharadpawar आणि अमित शाह यांची भेट झाली. एकंदरीत काय तर sharadpawar हे महायुतीत येणार, इंडी आघाडी सोडणार अशी संपूर्ण चर्चा होती. आणि त्याला कारणही एक मोठं होतं. ते कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये sharadpawar यांच्या राष्ट्रवादी गटाचा जो पराभव झाला त्यामुळे sharadpawar यांचे खासदार, त्यांच्यासोबत जे काही दहा एक आमदार आहेत ते सगळे नाराज आहेत, त्यांना सत्तेचे फायदे हवे आहेत आणि ते फायदे हे महायुती सोबत जाऊन मिळतील असं त्यांना वाटतंय. आणि त्यामुळे हे आमदार आणि खासदार, हे जे खासदार केंद्रात एनडीए आघाडीकडे तर आमदार हे राज्यात महायुतीकडे जातील असं म्हटलं जात होतं. आणि हे टाळण्यासाठी sharadpawar म्हणजेच वस्ताद हे एक नवा डाव टाकत होते आणि तो डाव होता महायुतीमध्ये स्वतः सहभागी होण्याचा. जवळजवळ प्रत्येकाची खात्री झाली होती की sharadpawar हे केंद्रातली इंडी आघाडी सोडणार आणि राज्यात देखील महाविकास आघाडी जी आता शिल्लकच राहिली नाही, उरली सुरलेली आहे ती मोडणार आणि ते महायुतीत जाणार. असं असताना अचानक त्यांनी अमित शाह यांच्यावर टोकाचे आरोप का केले हा खरा प्रश्न आहे. तसं अमित शाह हे काही फार वेगळं बोललेले नव्हते. sharadpawar यांचं विश्वासघाताचं राजकारण हा त्यांचा टोन होता टीकेचा आणि अशा टीका आतापर्यंत sharadpawar यांच्यावर अनेक वेळा झालेल्या. पण sharadpawar यांनी आपला तोल जाऊ दिलेला नाहीये.
यावेळेस मात्र sharadpawar यांचा तोल गेल्यासारखे ते बोलले आणि त्यांनी अमित शहा यांना लक्ष्य करून टाकलं, अगदी त्यांची तडीपारी काढली. इतकंच नाही मित्रांनो, तर आपण अमित शहा यांना खिसगिंटीत गिनत नाही असंही म्हणाले. ते कमी म्हणजे म्हणून की काय, तर आपल्याला कसा कसा मान सन्मान पूर्वीच्या भाजपच्या नेत्यांनी दिला होता हेही त्यांनी सांगून टाकलं. इतकं टोकाला sharadpawar का गेले हा खरा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर जर शोधायला गेलं तर sharadpawar यांचं एनडीए आघाडीत सामील होणं हे त्यामागचं उत्तर असू शकतं. sharadpawar यांच्या दृष्टीने आता त्यांचा पक्ष फार उरलेला नाहीये. सगळ्यात मोठा ड्रॉबॅक शरद पवारांचा जर कुठला असेल तर वय त्यांच्या हातात नाहीये आणि वय हातात नसल्यामुळे अजून किती काळ आपण राजकारण करू शकू याची शाश्वतीच त्यांना नाही. अशा वेळेस विधानसभेमध्ये मोठा पराभव झालेला आहे आणि पुढचे चार साडेचार वर्ष कुठल्याही निवडणुका नाहीयेत. ही सगळी परिस्थिती लक्षात घेतली तर आपले आमदार हे अजितदादांकडे जाऊ शकतात, खासदारही एनडीए आघाडीत जाऊ शकतात, याची खात्री पवारांना आहे, पवारांना आहे. आणि त्यामुळे भाजपशी जुळवून घेताना sharadpawar यांनी नेमकी कुठली अट भाजपला घातली असेल? आज sharadpawar यांच्या दृष्टीने सगळ्यात मोठा प्रश्न हा सुप्रिया सुळे यांची सोय लावणं आहे. सुप्रिया सुळे अर्थातच sharadpawar यांच्या कन्या आहेत आणि त्यांची सोय लावणं, त्यांना कुठेतरी एक स्टेबल जागा देणं या अर्थाने sharadpawar एनडीए आघाडीत जाण्याचा मार्ग शोधत होते का? आणि तिथे जर जायचं तर मग सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रीपद हवं अशी कंडिशन तर त्यांनी टाकली नसेल. आणि तशी कंडिशन जर त्यांनी टाकली असेल तर मित्रांनो त्याला नक्कीच विरोध झाला असणार आणि हा विरोध मोदींपेक्षा शहा यांनी केलेला असू शकतो, मोदींपेक्षा शहा यांनी केलेला असू शकतो, कारण भारतातल्या राजकीय घटना घडामोडी यांच्यावर शहा यांचं लक्ष असतं.
ते सगळं हे ह्या गोष्टी मॅनेज करत असतात. आणि त्यांनी कदाचित सुप्रिया सुळे यांना केंद्रात मंत्रीपद देण्यास विरोध केलेला असणार की तेवढं एक सोडून बोला, बाकी काही घ्या, पण सुळेंना केंद्रात मंत्रीपद देणार नाही असं अमित शहा यांनी पवारांना सांगितल्याचं असू शकतं. आणि त्यामुळे काही आठवड्यांपूर्वी पवार जाणार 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 हे एकदम थांबलं आणि त्याही पेक्षा जुने हिशोब चुकते करण्याच्या हेतूने किंवा त्या उद्देशाने त्या शब्दांनी sharadpawar यांनी अमित शहा यांच्यावर टीका केलेली आहे का? एकंदरीत sharadpawar यांचं वक्तव्य जर तुम्ही ऐकलं तर त्यातून तेच काहीसं प्रतीत होतं, तेच प्रतीत होतं. आणि अशा वेळेस आपल्या हातात जे होतं ते निघून गेलं, मग उरलं सुरलं तरी का ठेवा, काय ते मोडून जाऊ द्या, या हेतूने पवारांनी अगदी टोकाची टीका अमित शहा यांच्यावर केलेली असू शकते. मंडळी, तुम्हाला आठवतंय लोकसभा निवडणुकीच्या आधी sharadpawar म्हणाले होते की जे काही छोटे पक्ष आहेत, जे काँग्रेसमधून फुटून बाहेर आलेले आहेत, त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये जावं किंवा परिस्थिती अशी निर्माण होईल की लोकसभा निवडणुकीनंतर ते छोटे पक्ष काँग्रेसमध्ये जातील. काँग्रेसमध्ये जाण्याला काहीही विरोध नव्हता, पवार जाऊ शकले असते, पण काँग्रेस हेच मुळी बुडतं जहाज आहे. काँग्रेसमध्ये कुठेही भवितव्य राहिलेलं नाहीये आणि हे पवारांनी लोकसभा निवडणुकीनंतर जाणलं आणि त्यामुळेच काँग्रेस नको, बाकी काहीही चालेल या निष्कर्षाप्रत पवार आले असतील. मंडळी, आठवा तुम्ही, लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी आपल्या त्या जुन्या वक्तव्याचा, म्हणजे छोटे पक्ष पुन्हा काँग्रेसमध्ये जातील, पुनरुच्चार केला नाही, पुनरुच्चार केला नाही. कारण महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्येही भवितव्य नाहीये आणि केंद्रात तर नाहीच आहे. अशा वेळेस आपल्या मुलीची सोय ही काँग्रेसमध्ये लागू शकत नाही हे पवार जाणतात हे पवार जाणतात आणि त्यामुळे आता सोय लावायची तर ती भाजप किंवा एनडीए आघाडीत लाव लावता येऊ शकते हे पवारांनी जाणलं. पण अमित शहा यांनी त्यामध्ये मोठा खोडा घातला का? मोठा खोडा घातला का? मित्रांनो, पवारांची टीका बारकाईने तपासा. पवार हे जुने हिशोब चुकते करण्यासारखी टीका त्यांनी केलेली आहे आणि त्यातच हे स्पष्ट होतं की पवार हे कुठेतरी दुखावले गेलेले आहेत आणि ते दुखावलं जाणं त्यांच्या अमित शहा यांच्या टीकेतून बाहेर आलेलं आहे. मंडळी, विचार करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.